अकोल्यातील एकोणसत्तर खेडी पाणीपुरवठा योजनेच्या कामामुळे ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. रस्त्याची दुरवस्था आणि अपूर्ण कामावरून शेतकरी पुत्र अक्षय साबळे यांनी दुर्गामातेच्या वेशभूषेत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयात अनोखे आंदोलन केले असून जिल्ह्यात या घटनेची चर्चा रंगली आहे. Akola जिल्ह्यातील एकोणसत्तर खेडी पाणीपुरवठा योजना गेल्या अडीच वर्षांपासून सुरू असली तरी त्याचा प्रत्यक्ष लाभ ग्रामस्थांना मिळालेला नाही. उलट गावातील रस्त्यांची दुरावस्था झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. याच निष्क्रिय कारभाराचा निषेध करण्यासाठी Balapur तालुक्यातील निमकर्दा येथील शेतकरी पुत्र अक्षय साबळे यांनी Akola शहरातील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयात एक वेगळ्या पद्धतीचे आंदोलन केले. त्यांनी आदिशक्ती दुर्गामातेच्या वेशभूषेत कार्यालय परिसरात प्रवेश करून आपल्या संतापाची नोंद करून दिली. या आंदोलनादरम्यान त्यांनी अधिकाऱ्यांवर, कर्मचाऱ्यांवर आणि कंत्राटदार कंपनीवर हलगर्जीपणा व अपूर्ण कारभाराचे आरोप केले. गावकऱ्यांचा आरोप आहे की जलवाहिनीच्या कामामुळे रस्ते उखडले गेले असून दुरुस्तीची जबाबदारी संबंधित कंपनीवर आहे. मात्र कामाला विलंब होत असल्याने गावकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. साबळे यांनी इशारा दिला की जर रस्त्याच्या आणि पाणी पुरवठ्याच्या समस्या तातडीने सोडवल्या नाहीत तर यापेक्षा तीव्र आंदोलन केले जाईल. गावकऱ्यांना स्वच्छ पाणी व सुरक्षित रस्त्यांची सुविधा मिळावी या मागणीसाठी करण्यात आलेले हे आंदोलन जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरत आहे.
आम्ही आदिशक्तीचं स्वरूप घेऊन आज शांतीच्या मार्गाने आमच्या ज्या समस्या आहेत ह्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण या विभागाच्या लक्षात आणून द्यासाठी की किती भयानक परिस्थिती आहे ग्रामीण भागात हे दर्शवण्यासाठी या आदिशक्तीचं स्वरूप घेतलं. आणि यांच्या लक्षात जर का अजूनही यांचे टाळके जर का जाग्यावर आले नसील तर आम्हाला कालिंकीचं स्वरूप घेता येईल, त्यावेळेस यांना पडता भुई होईल. गाईचे शेण आणि पाणी यांचं जे आमच्या ग्रामीण भागात जे सारण करतात तसे यांचे जे दलालीचे जे काळे पैसे आहेत याच्यावर आम्ही हे सारण केलं. अजूनही यांचे डोळे जर का उग उघडत नसतील तर यांच्या तोंडाला आम्ही काळं फासू.